तिथलं प्रशासन कमी पडलं का?
हे बघा, मी स्वतः काल कुंभमेळ्यामध्ये होतो. मी स्वतः तिथे संगमावर स्नान करून आलेलो आहे. त्या ठिकाणी जे आमचं योगीजींचं सरकार आहे, इतक्या अद्ययावत सोयी आणि अद्ययावत सुविधा आणि व्यवस्था त्यांनी तयार केलेली आहे. पण परवाचा जो रात्रीचा जो क्रम त्या ठिकाणी झाला, रात्री जवळपास 1 वाजेच्या दरम्यान, काल मौनी अमावस्या असल्यामुळं हे सर्वात मोठं मुहूर्त त्या कुंभामध्ये किंवा गंगेमध्ये स्नान करण्यासाठी किंवा संगमावर स्नान करण्याचं मानलं जातं. जवळपास 10 कोटीपेक्षा जास्त लोक प्रयागराजमध्ये आलेले होते. आपणही समजू शकता की 7 लाख लोकसंख्येच्या शहरामध्ये जर 10-11 कोटी लोक येणार असतील, पण तरी व्यवस्था चोख होती. पण त्या घाटाच्या जवळ गेल्यानंतर लोकांनी ते बॅरिकेड स्नानाकरता जाण्यासाठी तोडले आणि मग ते बॅरिकेड तुटल्यामुळं मग लोकांचा थोडा गोंधळ आणि थोड्याफार काही तिकडे अफवा लोकांमध्ये पसरल्या, लोकांमध्ये धावपळ झाली आणि ती कालची दुर्दैवी घटना घडली.